नमस्कार, मी आपल्या सर्वांचं एस एम ए चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आता दोन हजार पंचवीस चोवीस संपला आहे, आता पंचवीस सुरू झालेला आहे. तर एक जबरदस्त अपडेट वगैरे रिपोर्टद्वारे येत आहे. ही जी अपडेट आहे कंपनीकडून ऑफिशियल न्यूजमधून कधीही येऊ शकते. तर हा जी हा जो अपडेट आहे हा I P Ocha related आहे. आपण म्हणत असाल की लहान मोठे तर I P O येतच राहतात, पण हा जो I P O आहे तो लहान मोठा नसून हा भरपूर मोठा I P ओची वगैरे आपण गोष्ट करत आहोत. रिलायन्स इंडस्ट्रीचा I P O हा येणार आहे. तर रिलायन्स इंडस्ट्रीमध्ये भरपूर काही सबसिडी आहेत, त्यांचे काही कोर बिझनेसेसही आहेत. तर जसं की आपलं रिटेल्स, ऑइल आणि गॅस, तसंच जिओचाही बिझनेस आहे. असे अनेक बिझनेस आहेत. ते ते सर्व बिझनेसेस वगैरे रिलायन्सच्या अंडर येतात. हा मोठा प्रॉब्लेम आहे. आपणास जर रिटेल बिझनेस चांगला वाटत असेल तर तो सेपरेटली बाय करू शकत नाही, पण तो आपण अनलिस्टेड मार्केटमध्ये जाऊन खरेदी करू शकतो. पण ते आपण स्टॉक मार्केट स्टॉक मार्केटमध्ये खरेदी करू शकत नाही. म्हणजे येथे स्टॉक मार्केटमध्ये आपल्याला टोटल रिलायन्स वगैरे खरेदी करावं लागतं यांचा शेअर वगैरे. तर रिलायन्स वगैरे आपला जो जिओचा बिझनेस आहे टेलिकॉमचा वगैरे ते सेपरेट करण्याचं प्लॅन करत आहे. त्यासाठी ते I P ओचे वगैरे I P O आणण्याची प्लॅनिंग करत आहे. तसंच यांचं जे व्हॅल्युएशन आहे म्हणजे I P Ochi size वगैरे जवळपास चाळीस हजार करोड रुपये वगैरे सांगितली जात आहे रिपोर्टमध्ये. म्हणजे पस्तीस हजार ते चाळीस हजार करोडची रेंज सांगितली जात आहे. हा जो I P O आहे आपल्या देशातील सर्वात मोठा I P O बनू शकतो. या अगोदर एल I सीने एकवीस हजार करोडची I P O आणला होता. त्यानंतर हुंडाईने पंचवीस हजार करोडचं I P O आणून हा हे रेकॉर्ड मोडून काढलं. तर ही ॲटलिस्ट तीस हजार करोडचा बी I P O आणले तर हे हा रेकॉर्ड स्वतःचा वगैरे एक इस्टॅब्लिश करू शकतात सर्वात मोठा I P O म्हणून. तर हा हा जो जिओ जिओचं जे व्हॅल्युएशन आहे टोटल व्हॅल्युएशन वगैरे जवळपास टेन लाख करोड रुपीज वगैरे सांगितलं जात आहे. तर काही I P O येण्याचे हिंटही मिळत आहेत, म्हणजे बॅक टू बॅक. त्यामुळे हा ही न्यूज दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये कन्फर्म होऊ शकते असे काही चार पाच हिंटही मिळत आहेत. पहिली हिंट म्हणजे स्वतः मुकेश अंबानींना म्हटलं होतं त्यांचा रिटेल अँड टेलिकॉम बिझनेस स्वतंत्रपणे लिस्ट करणे आवश्यक आहे. पूर्वी नॅसडॅकमध्ये नॅसडॅकमध्ये लिस्ट करू शकतात अशीही न्यूज आली होती. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये लिस्ट होण्याचे चान्सेस भरपूर हायर लेवलवर आहेत इंडियन मार्केटमध्ये. तर दुसरी हिंट जी आहे यांच्या जिओमध्ये भरपूर काही फॉरेन इन्व्हेस्टमेंट आहे.
तर म्हणजेच फॉरेन इन्व्हेस्टरचा यामध्ये पैसा लागलेला आहे. ते प्रॉफिट बुकिंग ते प्रॉफिट बुकिंग करू शकतात. त्यांना जर यातून एक स्ट्रॅटेजिक एक्झिट घ्यायची असली तर ते एक्झिट करण्यासाठी वगैरे ते I P O वगैरे आणू शकतात. तर ह्या I P ओमध्ये पूर्णपणे आपलं ऑफर फॉर सेल वगैरे असू शकतं. तर ओनरशिप पाहिलं तर रिलायन्सकडे सिक्स्टी सेवन पर्सेंट, स्ट्रॅटेजिक इन्व्हेस्टरकडे एटीन पर्सेंट, तसेच प्रायव्हेट इक्विटी फर्माकडे जवळपास nine percent and and sovereign health care health फंडकडे wealth फंडकडे तर जवळपास फाईव्ह पर्सेंट वगैरे स्टेक आहे इथं ओव्हरऑल. तर तसंच पुढील म्हणलं तर दोन हजार म्हणजे कोविडच्या वेळेस वेळी यामध्ये जास्त फॉरेन इन्व्हेस्टमेंट वगैरे झाली आहे. त्यामधील काही मोठे ग्लोबल प्लेयरने वगैरे एंट्री घेतले. जवळपास फेसबुकने टेन पर्सेंट वगैरे स्टेक घेतले आणि सिल्वर सिल्वर लेकने वगैरे जवळपास साडेपाच करोड वगैरे इन्व्हेस्टमेंट वगैरे वगैरे केले आहे. विस्टाने जवळपास अकरा हजार करोडची इन्व्हेस्टमेंट केली आहे. तसंच जनरल ज जनरल अटलांटिकने वगैरे साडेसहा हजार करोडची इन्व्हेस्टमेंट केली आहे. के के आर जो की इंटरनॅशनल प्ले प्लेयर आहे, त्याने अकरा हजार करोड रुपीज वगैरे इन्व्हेस्टमेंट केली आहे. तसंच मुबादला याने वगैरे जवळपास न नऊ हजार करोडची इन्व्हेस्टमेंट केली. पुन्हा वगैरे सिल्वर सिल्वर लेकने वगैरे साडेचार हजार करोडची वगैरे इन्व्हेस्टमेंट केली म्हणजे पाच जूनला. त्याने अगो अगोदर वगैरे तीन जूनला वगैरे तीन मेला वगैरे बाईंग वगैरे केली होती इन्व्हेस्टमेंट वगैरे. त्यांनी पुन्हा वगैरे यामध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे केली आहे. आणि आपलं अबुधाबी इन्व्हेस्टमेंट अथॉरिटीने वगैरे जवळपास साडेपाच हजार करोडची इन्व्हेस्टमेंटसुद्धा केली आहे, साडेपाच हजार करोडची. तर यामध्ये हे जे एक्झिस्टिंग शेअर होल्डर आहेत हे एक्झिट करण्यासाठी त्यांना एक ऑफर फॉर सेल वगैरे करावं लागणार आहे. त्यासाठी I P ओमध्ये हे सेल वगैरे विकू शकतात शेअर. तर हे या I P ओमध्ये हा I P O दोन हजार पंचवीसच्या सेकंड हाफमध्ये येऊ शकतं असं एक्सपेक्टेशन वगैरे लावलं जात आहे मार्केटमध्ये. तसंच पुढील मंडळ यांनी जी टॅरिफ आहे हाईक केली केली होती ज्यामुळे की यांचा रेव्हेन्यू वाढू शकतो, तर ती चांगल्या पद्धतीनं यांनी टॅरिफ हाईकसुद्धा केली. हा हेही I P O वगैरे येऊ शकतं म्हणून इंडिकेट वगैरे करत आहे. तर जर पुढील म्हणलं तर दोन हजार चोवीसमध्ये यांचा रेव्हेन्यू पाहिलं तर एक लाख करोडच्या जवळपास होता आणि नेट प्रॉफिट वगैरे ऑलमोस्ट तो म्हणजे वीस हजार करोड रुपये वगैरे होतं. तर त्यानंतर त्यांनी त्यांचे इंटरनेट पॅकेजेस जे आहेत ते वाढवले वाढवले आहेत, त्यामुळे त्यांचा रेव्हेन्यू पुन्हा वाढला. म्हणून या सेगमेंटचा रेव्हेन्यू वाढवल्यामुळे यांना एक चांगलं व्हॅल्युएशन वगैरे मिळू शकतं. त्यामुळे I P O लवकरात लवकर ते आणू शकतात. तसे तसे तसेच त्यांनी वगैरे टॅरिफ हाईक वगैरे केलं होतं, त्यामुळे त्यांचे म्हणजे कस्टमर वगैरे लूज झाले होते, युजर वगैरे. तर हे रेट वाढवल्यानंतर फक्त सहा महिन्यात जवळपास दीड करोड वगैरे कस्टमर यांना सोडून गेलेले आहेत. अँड तरीही आत्ताही मार्केटमध्ये जिओच नंबर वनला आहे. तर नंबर वनला थर्टी एट पर्सेंट यांचं मार्केट शेअर आहे. दोन नंबरला एअरटेल थर्टी टू पर्सेंट, पुन्हा Vodafone Idea nineteen percent and B B S N L eight percent. पण बी एस एन एलची सर्वात मोठा प्रॉब्लेम हाच आहे की त्यांचं सर्व्हिसेस तेवढं ते स्ट्रॉंग वगैरे करू शकले नाहीत. तर ही जी I P O आहे, तर हा I P O I P O आल्यानंतर एक चांगले यांना व्हॅल्युएशन मिळू शकतं आत्ताही. तर रिलायन्समध्ये यांच्या रेव्हेन्यूमध्ये रिलायन्सच्या रेव्हेन्यूमध्ये जवळपास हे जवळपास जवळपास पाहिलं तर हे टेन पर्सेंट वगैरे कंट्रीब्यूट करतात रिलायन्सच्या रेव्हेन्यूमध्ये. अँड त्यांचे या सेगमेंटची प्रॉफिटेबिलिटी ट्वेंटी नाईन पर्सेंट वगैरे आहे. तर चांगल्या पद्धतीने आहे. म्हणजे यांचा रेव्हेन्यू कमी कमी असला तरी यांची प्रॉफिटेबिलिटी चांगली आहे. त्यामुळे रिलायन्समध्ये जवळपास थर्टी पर्सेंट वगैरे हे प्रॉफिट वगैरे कंट्रीब्यूट वगैरे करतात. जिओ जिओ करतो कॉन्ट्रीब्यूट चांगल्या पद्धतीनं. तर पुढील आणखी रिलायन्स रिटेलचाही I P O येऊ शकतो. ही जी न्यूज आहे हे पूर्णपणे रिपोर्टद्वारे आहेत. आणखी काही रिलायन्सने किंवा मुकेश अंबानीने ऑफिशियल कन्फर्मेशन वगैरे कन्फर्मे कन्फर्मेशन वगैरे दिलं दिलेलं नाही. तर शेवटी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा हेच विनंती. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.